धनगर समाजाला अनुसूचित जमातीच्या प्रवर्गामधून आरक्षण लागू करावे या प्रमुख मागणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने पंढरपूर येथे राज्यस्तरीय उपोषण आंदोलन सुरू करण्यात आलंय. या विविध सामाजिक राजकीय नेत्यांकडून पाठिंबा दर्शवला जातोय. याचप्रमाणे solapur दक्षिण मतदारसंघाचे माजी आमदार दिलीप माने यांनी देखील रविवारी उपोषणस्थळी आंदोलकांची भेट घेऊन आपला पाठिंबा दर्शवलाय. आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू झालेले धनगर समाजाचे उपोषण आंदोलनाला आता 7 दिवस होत आलेले आहेत. मात्र सरकारकडून अद्यापही यावर तोडगा काढण्यात आलेला नाहीये. यामुळे हे आंदोलन अधिकच तीव्र होताना दिसून येत आहे. तसेच समाजातील विविध स्तरातून धनगर समाजाच्या आंदोलनास पाठिंबा मिळतोय. याच पार्श्वभूमीवर माजी आमदार दिलीप माने यांनी देखील पंढरपुरातील धनगर समाजाच्या उपोषण आंदोलन स्थळी उपस्थिती लावली आहे. या प्रसंगी बोलताना दिलीप माने म्हणालेत की धनगर समाजाला मागच्या अनेक वर्षांपासून आश्वासनावर आश्वासने दिली जात आहेत, पण भाजप सरकारकडून ठोस पाऊल उचललं जात नाहीये. तसेच धनगर समाजाच्या सत्ताधाऱ्यांनी राजकीय तसेच सामाजिक फायदा घेतलाय, पण या समाज बांधवांना न्याय दिला गेला नाहीये. यामुळे सर्वच स्तरावर या समाजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. परिणामी नाईलाजास्तव धनगर समाज बांधवांना उपोषणाचा मार्ग स्वीकारावा
उपोषणासाठी इथं बसलेले आहेत. मागच्या अनेक वर्षापासून आश्वासन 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 देऊन आपल्या बांधवाचा अनेक राजकीय फायदा घेतला, सामाजिक फायदा घेतला, न शेवट नाही इलाज असतं प्रत्येक गोष्टीला त्यांनी आश्वासन आश्वासनच देत गेले आतापर्यंत. पण आमच्या समाजाचं, आमच्या बांधवांचं किती मोठं सगळ्याच क्षेत्रामध्ये नुकसान झालेलं आहे. नवीन पिढी आशानं बघत असती की आमचे वडीलधारी काय केले, आमचे भाऊ काय केले, आमचे जनतेतले लोक काय केले आमच्या समाजातले, त्यांच्यासमोर सुद्धा आता जाणं मुश्किल झालेलं आहे. म्हणून नाईलाजानं मागच्या 7 दिवसाचा उपवास, आज 7 दिवस झाले उपोषण आपण करतोय. आणि उपोषण करत असताना अनेक नेते मंडळी इथं विजिट देऊन गेलेले आहेत. राजकीय आता ज्यांचं सत्तास्थान आहे ते लोकही मला वाटतं काल येऊन गेलेले आहेत. आणि त्यांचं आज असं ठरलंय की दुपारी 2 वाजता आपल्या बांधवांची सगळ्याची मिटिंग घेऊन त्यांच्याबरोबर आज निर्णय घ्यायचा विचार आहे. पण कशा पद्धतीचे निर्णय घेताल, काय घेताल हे आता आपल्याला सांगता येत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आश्वासन द्यायचं, वेळ मारून न्यायची ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. म्हणून मी solapur वरून खास अशा प्रवृत्तीला आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्यांच्या आमच्या बांधवाच्या, आमच्या धनगर समाजाच्या पाठीशी राहावं म्हणून मी आणि आमच्या तालुक्यातले सर्व जनतेच्या वतीनं, आमच्या उत्तर solapur, दक्षिण solapur तालुक्या शहराच्या वतीनं मी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी इथं आलो. पण मी सांगतो की याच्या पुढचं जी काय रणनीती असेल, काय कुठल्याही प्रकारचं आंदोलन असेल किंवा कुठल्या प्रकारची दिशा ठरवायची असेल, एक सामाजिक कार्यकर्ता, एक माजी आमदार म्हणून निश्चितपणे मी तुमच्या पाठीशी राहील आणि आपल्याला यश मिळो हीच मी आपल्याला प्रार्थना करतो. त्याबद्दल आपल्या सगळ्यांना यश मिळावं आपल्या समाजाला, एवढंच मी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.